Audio Jungle. Audio Jungle.
पुण्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे मागच्या आठवड्यातच फुरसुंगी उरुळी देवाचं एक शिष्टमंडळ गेलं होतं आणि आम्ही दादांना अशी विनंती केली होती की पुणे शहर हे वाढतं शहर आहे, म्हणूनच पुणे शहराला एक नवीन महानगरपालिकेची गरज आहे. तर मग या महानगरपालिकेला जर का दोन महानगरपालिका करणार असाल तर फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावं वगळून जी नगर परिषद केली आहे ती नगर परिषद आपण कॅन्सल करावी, नगर परिषदेचा निर्णय रद्द करावा आणि आमची दोन्ही गावं पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतच ठेवावीत, जेणेकरून नवीन होणाऱ्या महापालिकेमध्ये या नवी दोन्ही गावांचा समावेश होऊ शकेल आणि दरम्यानच्या काळामध्ये येथील विकास थांबणार नाही. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं इथे टी पी एसच्या स्कीम चालू आहेत. या सगळ्या गोष्टींसाठी पुणे महानगरपालिका एक सक्षम आयुध आहे आणि या स-, सक्षम संस्थेच्या वतीनंच या गावातील विकास होऊ शकतो. अशा फुरसुंगी ग्रामस्थांचा एकमुखी पाठिंबा अजितदादांच्या या घोषणेला आहे आणि भविष्यामध्ये नवीन महानगरपालिका होईल त्यावेळेस होईल, परंतु फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद रद्द करून ही दोन्ही गावं पुणे महानगरपालिकेमध्ये घ्यावीत अशी आम्ही दादांना पुन्हा एकदा विनंती करतो. दादा, धन्यवाद आपल्या या निर्णयाबद्दल.
या ठिकाणी फुरसुंगी गावामध्ये सकाळी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री अजितदादा पवार यांनी सकाळी टी व्हीवरती सूचित केलं की नगर नगरपालिका पुणे महानगरपालिकेला पालिकेत न घेता दुसरी नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. तर आमचं फुरसुंगी गावचं सर्वांचं म्हणणं आहे की दादा तुम्ही करताय ते अतिशय चांगलं करताय. आमच्या गावाचं पुणे नगर परिषदमध्ये जे फुरसुंगी आणि उरुळी नगर परिषद करत होते, परंतु आमचं नगर परिषदेला सर्व गावाचा विरोध आहे. कारण आमचं अजून टीपी प्लॅन सर्व गावची फुरसुंगी गावची जमीन पडलेली आहे, ते शेतकऱ्याचं लय नुकसान होणार आहे. तेव्हा दादा तुम्ही जे निर्णय घेता ते अतिशय चांगला आहे, परंतु फक्त ते आम्हाला पुणे महानगरपालिकेतच ठेवा. त्यानंतर आपली हडपसर नगरपालिका सेपरेट करू, त्यावेळेस आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. परंतु आता आम्हाला पुणे महानगरपालिकेतून वगळू नका, आम्हाला पुणे महानगरपालिकेत ठेवा. तेव्हा आमच्या दोन्ही गावचा काहीतरी उद्या उद्या होईल. आज पाणी सुद्धा आम्हाला मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आज गावच्या रस्त्यात खड्डे बुजत म्हणून ते पुन्हा जावं हा ही परिस्थिती आमची चाललेली आहे. त्यामुळं आमच्या सर्व गावचा एकच प्रश्न आहे की दादा तुम्ही आम्हाला पुणे महानगरपालिकेत ठेवा, ही विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज फुरसुंगी गाव येथे आम्ही अ, जी नगर परिषद फुरसुंगीला लादली गेलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उ- उपस्थित होतो. आज अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी निर्णय घेतलाय की नव्याने अ, न- महानगरपालिका समाविष्ट करणार. खऱ्या अर्थानं दादाने जो निर्णय घेतलाय त्याचा आम्ही सर्वप्रथम ग्रामस्थ या नात्याने स्वागत करतो. आमचं या ठिकाणी गाव ज्यावेळेस महानगरपालिकेतून वगळलं त्यावेळेस प्रामुख्यानं मागणी अशी होती की त्या ठिकाणी टॅक्स कमी करावा ज- आणि नंतर झालेले चौतीस गावांपैकी जी बत्तीस गावं महानगरपालिकेत राहिलेत त्यांचा जर तुम्ही टॅक्स थांबवू शकत असाल तर फुरसुंगी काही वेगळी महानगरपालिकेत गाव होतं का, जेणेकरून आपण त्या ठिकाणी त्याचा टॅक्स त्या ठिकाणी भरू शकत नव्हते, असं कुठलंही त्या ठिकाणी कारण नव्हतं. जाणून बुजून आमच्यावरती नगर परिषद लागलेली आहे, आम्हाला ती नगर परिषद नकोय याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा आमचं गाव पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करावं अशी ग्रामस्थांचा या ठिकाणी ठराव एकमताने मंजूर झालेला आहे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.